नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अंगणवाडी मुख्य सेविका भरती 2024 यावरील तांत्रिक प्रश्नाचा सराव घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे, परीक्षा जवळ येते आहे. परीक्षेच्या तारखा कधीही डिक्लेअर होऊ शकतात. त्यामुळे आपण काय तांत्रिकचे स्वतंत्र प्रश्नसंच या ठिकाणी तयार करतो आहे आणि निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? महिला आरक्षण 2023नुसार लोकसभा राज्य विधानसभेत महिलांसाठी किती सीट आरक्षित आहेत? लोकसभा आणि राज्य विधानसभेमध्ये महिलांना किती सीट आरक्षित आहेत? मंजूर झालेले आहे, अजून ते अंमलात आलेले नाही. पर्याय पहा काय, अर्ध्या, एक तृतीयांश, एक चतुर्थांश, दोन तृतीयांश. मग दोन तृतीयांश जे सीट आहेत ते महिलांसाठी काय आहे, राखीव असणार आहेत. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूया. मानवी हक्काच्या सार्वत्रिक घोषणेचा कोणता अनुच्छेद हा काम करण्याच्या अधिकाराचे समर्थन करतो? बघा, अनुच्छेद 30, अनुच्छेद 15, अनुच्छेद 23, अनुच्छेद 2. काम करण्याचा अधिकार, मानवी हक्काची सार्वत्रिक घोषणा अनुच्छेद 23 मध्ये या ठिकाणी याचं समर्थन आहे. पर्याय नंबर 3 हे याचं काय आहे, उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे. व्हिडिओचे नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करायचे आणि व्हिडिओला लाईक नक्की करायचे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्र अधिनियमाच्या नियमांतर्गत खालीलपैकी कोणते? प्रसवपूर्व निदान तंत्र वापरण्याची एक वैध कारण नाही. काय? गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्र अधिनियमाच्या नियमनांतर्गत खालीलपैकी कोणते प्रसवपूर्व निदान तंत्र वापरण्याचे हक्क वैध कारण नाही? म्हणजे ते तुम्ही कधी वापरू शकतात. गर्भवती महिलांची 2 किंवा अधिक वेळा जे स्वेच्छेने गर्भपात झालेले आहेत, त्यानंतर गर्भवती महिला जी अपरूपजनक कारकांच्या संपर्कात आलेली आहे, त्यानंतर 40 वर्षापेक्षा अधिक वय असलेली गर्भवती महिला आणि त्यानंतर गर्भवती महिलाच्या पतीचा मानसिक मंदतेचा कौटुंबिक इतिहास आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला काय करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून द्या. प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. त्याचे 4 पर्यायसुद्धा तुम्हाला दिलेले आहेत. त्यामधून योग्य पर्याय निवडा आणि कमेंटमध्ये त्याचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. बालिका समृद्धी योजनेनुसार खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? बालिका समृद्धी योजना ही योजना विशेषतः दारिद्र्य रेषेखालील कुटुंबामध्ये जन्मलेल्या मुलीवर लक्ष केंद्रित करते. दुसरा पर्याय, एकदा दिली जाणारी अनुदानाची रक्कम प्रति बालक 500 रुपये आहे. त्यानंतर तिसरा पर्याय, ही योजना 1997मध्ये सुरू करण्यात आली आणि तेव्हापासून जन्मलेल्या सर्व मुलींना अंतर्भूत करते. त्यानंतर चौथा पर्याय, कौटुंबिक उत्पन्न लक्षात न घेता ही योजना सर्व मुलींसाठी आर्थिक सहाय्य प्रदान करते. बालिका समृद्धी योजना तुम्हाला माहीत असेल बघा, ही विशेषतः दारिद्र्य रेषेखालील कुटुंबामध्ये जन्मलेल्या मुली आहेत त्यांच्यावर लक्ष केंद्रित करते, सर्वांसाठी नाही. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. केंद्रीय महिला आणि बाल विकास मंत्रालयाने अंगणवाडीत बाल्यावस्था पूर्व संगोपन शिक्षण ECCE यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी खालीलपैकी कोणते प्रमुख कार्यक्रम सुरू केला? बाल्यावस्थापूर्वी संगोपन शिक्षण, ज्याला ECCE असं म्हटलं जातं. स्वधर्म गृहयोजना, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, सखी निवास योजना, पोषण भी पढाई भी. बघा, बाल्यावस्था पूर्व संगोपन शिक्षण याच्यासाठीच हा कार्यक्रम आहे. पोषण भी पढाई भी हा तो कार्यक्रम आहे. पर्याय नंबर 4 हे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. संयुक्त राष्ट्राच्या इंटरनॅशनल चिल्ड्रन्स इमर्जन्सी फंडाची स्थापना केव्हा झाली? International children emergency fund ICEF मजेदार आहे. युनायटेड नेशन ICF, त्याला युनिसेफसुद्धा आपण म्हणतो, सोप्या शब्दामध्ये युनिसेफ म्हणतो. तर 1946ला युनिसेफची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्नाकडे आपण वळूया. गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा मातांना पोषक पूरक अन्न आणि पोषण सहाय्य पुरवून मुलांतील कुपोषणाच्या समस्येचे निराकरण करणे हा भारत सरकारने सुरू केलेला कोणता उपक्रम आहे? पोषण सहाय्य करून मुलांची कुपोषणाची जी समस्या आहे त्याचे निराकरण करायचे, त्यासाठी भारत सरकारचा उपक्रम कोणता? बघा, एकतर गर्भवती स्त्रिया आणि स्तनदा माता यांना आम्हाला काय करायचं आहे, पोषक आहार पुरवायचा आहे.
पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला? जलयुक्त शिवार अभियान, मिशन शक्ती उपक्रम, आधार संलग्न भेट, लाभ हस्तांतरण योजना, एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजना. ही जी एकात्मिक बाल विकास सेवा ICDS योजना आहे ना, ही फार महत्त्वाची योजना आहे. कोणती? एकात्मिक बाल विकास सेवा योजना. म्हणजे आपल्याला अंगणवाडी मुख्य सेविकांचा हा काय गाभा आहे. कारण काय की या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठीच तुमची नियुक्ती होते, म्हणून याचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. बाल न्याय अधिनियम 1986 म्हटलेला आहे बघा. कोणाची व्याख्या बाल अपचारी म्हणून केली जाते? बाल अपचारी थोडं नवीन कन्सेप्ट वाटतो तुम्हाला. कायद्याने शिक्षेला पात्र असलेल्या गुन्ह्यासाठी दोषी किंवा दंडित करण्यात आलेली ज्येष्ठ नागरिक, किशोरवयीन ज्याला कायद्याने शिक्षेस पात्र असलेल्या गुन्ह्यासाठी दोषी किंवा दंडित करण्यात आलेले आहे, फौजदारी गुन्हा करणारा प्रौढ, फौजदारी गुन्हा करणारे असे याचे पर्याय. बघा, बाल अपचारी नावातच उत्तर आहे. बघा, ज्येष्ठ नागरिक येणार नाहीत, प्रौढ येणार नाहीत, सरळ जी किशोरवयीन आहे ना ते याच्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं काय राहील? योग्य उत्तर राहील. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या पोषक तत्वाला ऊर्जा देणारे पोषक असेही म्हणतात? खालीलपैकी कोणत्या पोषक तत्वाला ऊर्जा देणारे पोषक असेही म्हणतात? बघा, जीवनसत्व, प्रथिने, मेद, चीक. काय सर्वाधिक कॅलरी कशामध्ये आहे? तर मेदामध्ये असते, म्हणून त्याचं उत्तर काय? पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या भारतीय धोरणाचा उद्देश हा भारतीय कायदेशीर व्यवस्थेला महिलांप्रती अधिक संवेदनशील बनवणे हा होता? कायदेशीर व्यवस्था महिलांसाठी संवेदनशील बनवायची आहे. भारतातील महिलांच्या स्थितीबाबतचा समितीचा अहवाल 1974. त्यानंतर दुसरा पर्याय आहे महिला सक्षमीकरणाचा राष्ट्रीय धोरण 2001, महिलांसाठी राष्ट्रीय दृष्टिकोन योजना 1988-2000, राष्ट्रीय शिक्षण धोरण 1986. 22 नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल त्याला लाईक नक्की करायचे. भारतीय कायदेशीर व्यवस्थेला महिलाप्रती अधिक संवेदनशील बनवणे हा कोणत्या धोरणाचा उद्देश होता? तर महिला सक्षमीकरणाचं जे धोरण आहे 2001चं, त्याचा हा काय उद्देश होता.
बघा, 2001चे हे जे धोरण काय करा, नोट डाऊन करून ठेवा, फायदा होईल. प्रश्न काय येईल हे कोणीच सांगू शकत नाही, पण आपल्याला महिला आणि बालक संबंधित जे महत्त्वाचे कायदे आहेत, महत्त्वाची योजना आहेत, महत्त्वाचे करार आहेत, ते नक्की करून ठेवायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जिव्हाळा योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्ज म्हणून रक्कम किती दिली जाते? बघा, जिव्हाळा योजना आहे, पर्यायामध्ये 50,000, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख. जिव्हाळा योजनेमध्ये जी वैयक्तिक कर्ज भेटतं ना ते 50,000 रुपयापर्यंत भेटतं. पर्याय नंबर 1 हे त्याचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते तत्व हे संयुक्त राष्ट्राच्या बाल हक्क करारास मार्गदर्शक करणारे नाही? बघा, संयुक्त राष्ट्राचा बाल हक्क करार आपल्याला माहीत असला पाहिजे, ज्याच्यातले जे तत्व आहे त्याबद्दल आपल्याला थोडंसं नॉलेज असलं पाहिजे, कारण की बालकांचा हक्क आहे जगणे आणि विकास असं म्हटलेलं आहे. दुसरं, बालकांच्या विचाराच्या सहभागाने आदर म्हटलेला आहे. मुलांसाठी सर्वाधिक अहितकारक म्हटलेलं आहे, भेदभाव न करणे म्हटलेलं आहे. आणि इथे जर तुम्ही बघितलं तर याला काही बाल हक्क करार वाचण्याची गरज नाही. तुम्ही असं जनरल जरी थोडंसं पाहिलं, कॉमन सेन्स जर वापरला तर जगणे आणि विकास हा तर मुद्दा त्याच्यात असणार आहे. बालकांच्या विचाराचा सहभाग, आदर या ठिकाणी असणार आहे. भेदभाव न करणे या ठिकाणी असणार आहे. हा जो अहितकारक शब्द आहे ना तोच या ठिकाणी खटकणारा शब्द आहे. बालकांसाठी आपण जर तो करार करतो तर त्यांचं हितच असलं पाहिजे. उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, मुलांसाठी सर्वाधिक अहितकारक. पुढचा प्रश्न आपण बघूया. डायडॅश हा राष्ट्रीय बाल भवन NBBचा एक उपक्रम आहे जो 4 प्रमुख क्षेत्रामध्ये मुलांच्या सर्जनशील क्षमता ओळखतो आणि त्यांना त्याची सर्जनशील क्षमता विकसित करण्यासाठी आणि सुधारण्यासाठी प्रेरित करतो. त्याचे मूल्यमापन, त्यांची निवड प्रक्रिया सर्व भिन्न आहे, कार्यपद्धती सुद्धा भिन्न आहेत आणि नामवंत सर्जनशील कलाकार आणि विविध क्षेत्रातील तज्ज्ञांशी सल्लामसलत केली जाते आणि सतत सुधारणा आवश्यक आहे. असा कार्यक्रम कोणता आहे?
बघा, पर्याय तुम्हाला दिलेले, प्रश्न खूप मोठा आहे. राष्ट्रीय बालश्री पुरस्कार, श्री सन्मान, राष्ट्रीय पद्मश्री पुरस्कार, राष्ट्रीय मातृश्री पुरस्कार. राष्ट्रीय बालश्री पुरस्कार, श्री सन्मान, राष्ट्रीय पद्मश्री बालकासाठी आहे श्री सन्मान. पर्याय नंबर 2 हे ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे, जास्तीत जास्त आपल्या मित्रामध्ये आपण शेअर करून द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्य सेविका या भरतीसाठी मिनिमम 5000 प्रश्नाचा संच आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घेऊन येत आहोत. त्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च करण्याची गरज नाही किंवा फीस भरण्याची गरज नाही. फक्त आपलं जे चॅनल आहे growing students याला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटू उद्याच्या अशाच एक महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.